सर्वप्रथम सर्वांना नमस्कार, तसेच TET पात्रता परीक्षाकरिता खूप खूप शुभेच्छा. सदरील व्हिडिओमध्ये मानसशास्त्र विषय निगडीत महत्त्वपूर्ण बाबींचे वाचन केले जाणार आहे. त्यामध्ये आज बालमानसशास्त्राचा विकास, योगदान याविषयी असणारे जे प्रश्न असतात त्याविषयी वाचन केले जाणार आहे आणि यामधील कमीत कमी 2 किंवा 3 प्रश्न निश्चितच येतात. त्यामध्ये पहिला आहे जॉन लॉक. पहिले शास्त्रज्ञ जॉन लॉक, तर त्यांचं इसवी सन आहे 1632 ते 1704. त्यांनी कोणता शोध लावला तर कठोर शिस्त. प्लेटोनंतर बराच कालावधी बालकासंबंधी विचार मांडले गेले नाही. नैसर्गिक वर्तनावर नियंत्रण ठेवण्यासाठी कठोर शिस्त आवश्यक असते असे सुचवले. लॉकच्या या विचारामुळे बालकावर शिस्त लादली जाऊ लागली. जॉन लॉक, कठोर शिस्त. त्यानंतर आहेत प्लेटो, 427 ते 347. त्यांनी शोध लावला भिन्न भिन्न कार्यक्षमता. त्यांचं कोणतं योगदान आहे तर प्रत्येक बालकाची कार्यक्षमता भिन्न भिन्न असते. बालकाच्या बौद्धिक क्षमता ज्या क्षेत्रात असतील त्याचप्रमाणे बालकाला मार्गदर्शन मिळाले पाहिजे, म्हणून भिन्न भिन्न कार्यक्षमतेनुसार त्यास मार्गदर्शन करावे असे सुचविणारे प्लेटो हे पहिलेच मानसशास्त्रज्ञ होते. काय म्हणणं आहे त्यांचं तर भिन्न भिन्न कार्यक्षमतेनुसार त्यास मार्गदर्शन करावे असे सुचविणारे प्लेटो हे पहिलेच मानसशास्त्रज्ञ होते. त्यानंतर आहे जॉन डुई, 1859 ते 1952. त्यांनी कोणता शोध लावला? कृतिशील शिक्षण. बालविकासातील योगदान कोणतं आहे मग? कृतिशील शिक्षणाचा पुरस्कार केला. खरे शिक्षण अनुभव व कृतीतून मिळते. त्यांनी शिक्षणविषयक विचार प्रत्यक्षात आणण्यासाठी 1896मध्ये शिकागो येथे प्रयोगशाळा स्थापन केली. त्यानंतर आहे मारिया मॉन्टेसरी, 1870 ते 1952. त्यांचा शोध आहे मॉन्टेसरी मेथड. त्यांचं कोणतं योगदान आहे तर 1907ला इटलीमधील पहिली बालशाळा रोममध्ये सुरू केली. ज्ञानेंद्रियाचा शिक्षणाच्या माध्यमातून विकासावर भर दिला. त्यांनी विविध देशामध्ये प्रवास करून मॉन्टेसरी मेथड लोकप्रिय केली. त्यानंतर आहे फ्रेडरिक फ्रोबेल, 1782 ते 1852, किंडर गार्डन. जर्मन मानसशास्त्रज्ञाने किंडर गार्डन पद्धती मांडली. यालाच बालोद्यान पद्धती म्हणतात. बालकाला पूर्ण स्वातंत्र्य द्यावे व त्यांचा इंद्रिय विकास घडवून आणण्यावर भर दिला. शिक्षकाने माळ्याप्रमाणे बालकाची काळजी घेतली पाहिजे असे फ्रोबेल म्हणतात. पेस्टॉलॉजी, 1746 ते 1827, निरीक्षण व अनुभव. त्यांचं कोणतं योगदान आहे तर पेस्टॉलॉजीच्या विचारावर रुसोच्या क्रांतिकारी विचारांचा प्रभाव पडला होता. पेस्टॉलॉजी यांनी स्वित्झर्लंडमध्ये प्रयोगशाळा सुरू केली.
तेथे शिक्षण हे निरीक्षण व अनुभवाच्या द्वारे द्यावे, मूर्ताकडून अमूर्ताकडे, सुगमाकडून दुर्गमाकडे व ज्ञाताकडून अज्ञाताकडे या सूत्रावर भर दिला. त्यानंतर आहे रुसो, 1712 ते 1778. त्यांनी शोध लावला निसर्गात खेळू द्या बागडू द्या. रुसोने बालकाच्या नैसर्गिक वर्तनाला महत्त्व देऊन जॉन लॉकच्या शिस्त संबंधीचा दृष्टिकोन नाकारला. बालकाच्या स्वाभाविक गुणाच्या विकासासाठी योग्य वातावरण व संधी उपलब्ध करून दिली पाहिजे. बालकाला निसर्गात खेळू व बागडू दिले पाहिजे असे रुसो यांनी सुचवले. त्यानंतर ताराबाई मोडक आणि अनुताई वाघ, स्वातंत्र्य उत्तर काळ, ग्राम बाल शिक्षा केंद्र. ताराबाई मोडक ठाणे जिल्ह्यातील कोसबाड येथे ग्राम बाल शिक्षा केंद्र स्थापन केले व पुढे अनुताई वाघ यांनी ते जोमाने पुढे चालू ठेवले, म्हणून केंद्र सरकारने त्याला पद्मश्री पुरस्कार देऊन सन्मानित केले. त्यानंतर इथं शॉर्टमध्ये दिलेलं आहे शास्त्रज्ञ 427 ते 347 भिन्न भिन्न कार्यक्षमता शोध. प्लेटो 427 347 भिन्न भिन्न कार्यक्षमता. प्लेटो 427 347 भिन्न भिन्न कार्यक्षमता. जॉन लॉक 1632 1704 कठोर शिस्त. जॉन लॉक कठोर शिस्त. जॉन लॉक कठोर शिस्त. रुसो 1712 ते 1778 निसर्गात खेळू द्या बागडू द्या. रुसो निसर्गात खेळू द्या बागडू द्या. पेस्टॉलॉजी 1746 ते 1827 निरीक्षण व अनुकरण. पेस्टॉलॉजी निरीक्षण व अनुकरण. फ्रेडरिक फ्रोबेल 1782 ते 1852 किंडर गार्डन पद्धती. फ्रेडरिक फ्रोबेल किंडर गार्डन पद्धती. जॉन डुई 1859 ते 1952 कृतिशील शिक्षण. जॉन डुई कृतिशील शिक्षण. मारिया मॉन्टेसरी 1870 ते 1952 मॉन्टेसरी मेथड. मारिया मॉन्टेसरी 1870 ते 1952 मॉन्टेसरी मेथड. यापैकी तुम्हाला एक तरी प्रश्न किंवा दोन किंवा तीन प्रश्न निश्चितच येतील.